नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षकांचे शांततेचे आवाहन. नंदुरबार शहरात दोन गटात धुमश्चक्री, दोन वाहनांची जाळपोळ, पोलीसही जखमी. नंदुरबारात तणावपूर्ण शांतता. नंदुरबार शहरात आज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास दोन गटात अचानक दगडफेक सुरू झाली. या दगडफेकीत अनेक जण जखमी झाले आहेत. तसेच वाहनांसह घरांचेही नुकसान झाल्याचे समजते. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराच्या कांड्या फोडण्यात आल्या. त्यामुळे नंदुरबार शहर अवघ्या काही मिनिटात बंद झाले. शहरात अघोषित संचारबंदी झाल्याचे दिसून आले. सायंकाळी उशिरापर्यंत शहरात शांतता झाली. चौका चौकात चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. मात्र तणावाचे वातावरण कायम होते. दोन गटात वाद निर्माण झाला होता. ही वार्ता शहरभर वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे अवघ्या काही मिनिटातच शहरातील दुकाने बंद करण्यात आली. औषधांची दुकाने, दवाखाने वगळता सर्वच दुकाने बंद करण्यात आल्याने अघोषित संचारबंदी झाल्याचे दिसून आले. त्यामुळे गावात शुकशुकाट जाणवत होता. दुपारी 3 वाजता शाळेची वेळ असल्यामुळे पालकांनी आपल्या पाल्यांना घेण्यासाठी शाळेमध्ये धाव घेतली. त्यामुळे शहरातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना 4 वाजण्याच्या सुमारास सोडून देण्यात आले. खेड्यावर राहणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षकांसह शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी स्वतः बस स्थानकापर्यंत विद्यार्थ्यांना पोहोचविले. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे.
सर्व नागरिकांना आवाहन आहे, नंदुरबार शहरामध्ये ईदची मिरवणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे. आता परिस्थिती शांतता आहे. पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. सर्व नागरिकांना एकच आवाहन आहे, कुठल्याही परिस्थितीची आक्षेपार्ह व्हिडिओ, आक्षेपार्ह अफवा पसरू नये आणि अफवाला बळी पडू नये. कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सख्तपणे करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्वांना शांतीचं आव्हान देतोय. सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.